नमस्कार, मी अनु, Annapurna Anu या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत करत आहे. अगदी मनापासून आपलं स्वागत करत आहे. तर लाईक आणि शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र अजिबात तुम्ही आता जायचं नाहीये आणि माझा पूर्ण व्हिडिओ सुद्धा आपल्याला पाहायचा आहे. एक वेगळी रेसिपी घेऊन आली आहे मी आज उपवासासाठी. खूपच छान टेस्टी अशी ही रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. आता पाहू शकता आपण हा साबुदाणा आपण भिजवत घातला होता आणि तो भिजवून आपण घेतलेला आहे. आता थोडासा जास्तही एकदम गिजगिजीत भिजवायचा नाहीये, जसं आपण साबुदाणे बनवण्यासाठी सुटसुटीत असा साबुदाणा भिजवतो त्याच पद्धतीने आपल्याला हा साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता 2 कप ऍड केलेला आहे आपण पाणी आणि याच्यामध्ये आता आपल्याला याच कपाच्या मापाच्या सहाय्याने 2 कप आपल्याला साबुदाणे सुद्धा यामध्ये ऍड करायचे आहे. आता साबुदाणा तर आपण ऍड केला, आता आपण हे सर्व व्यवस्थितपणे हलवून घेऊयात, जेणेकरून साबुदाणे सुटसुटीत राहतील. याकडेही आपल्याला लक्ष द्यायला हवं, अगदी चिकट असे साबुदाणे व्हायला नाही पाहिजे. तर आता आपलं मस्त असं हे शिजवून घ्यायचं आहे. अतिही शिजवायचं नाहीये आपल्याला, फक्त साबुदाण्यामध्ये जो कच्चेपणा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे कच्चेपणा. तर आता आपण मीठ सुद्धा चवीनुसार ऍड केलेलं आहे आणि पाहू शकता हा पांढरटपणा थोडासा कमी झाला आणि कच्चेपणा कमी झाला की मग आपण हे साबुदाणे तयार आहेत असं समजायचं. चेक सुद्धा करू शकता तुम्ही, बोटाच्या सहाय्याने सॉफ्ट शिजले आहेत की नाही ते पाहू शकता. आता पाहू शकता आपलं हे जे सर्व गॅसवरती ठेवलेले साबुदाणे आहेत ते आपण अगदी थंड करून घ्यायचे आहेत. अगदी म्हणजे अगदी थंड, गरम अजिबात यूज करायचं नाहीये आपण आपली रेसिपी बनवत असताना. अगदी थंडगार हे साबुदाणे करून घ्यायचे आहेत. वाटल्यास तुम्ही थोडंसं पाणी घालून त्याच्यामध्ये ताटामध्ये हे जरी टोप जरी ठेवला तरीही चालेल, जेणेकरून लवकर हे थंड होईल. आणि आत्ता आपले साबुदाणे हे तयार आहेत, पाहू शकता थंड असे झालेले आहेत. आणि ते आता ॲड करूयात आपण या ग्लासेसमध्ये किंवा ग्लासमध्ये. आता या ग्लासमध्ये आपण ॲड करत आहोत साबुदाणा. तर भरपूर असा जेवढं तुम्हाला म्हणजे बनवून प्यायचं आहे तेव्हा तेव्हा तुम्ही हे साबुदाणे अशा पद्धतीने यूज करू शकता. आता अर्ध्या एवढं आपण अर्ध्यापेक्षा थोडंसं जास्तच साबुदाणे आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण साखर घालत आहोत. तर साखर आता जवळजवळ 1.5 चमचा आपण ॲड केलेले आहे. आणि आपल्याला घ्यायचं आहे दही. तर ज्या मापाने आपण साबुदाणे मोजला आहे ते त्याच मापाने जर 1 कप दही घेतलं तरीही चालेल. आता हे दही मी वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे, 1 कपच्या आसपास दही आहे हे. तर ते आपण ॲड करूयात यामध्ये. दिसायला खूपच सुंदर आणि टेम्पटिंग असं दिसत आहे आणि अगदी वेगळं असं काहीतरी खाल्ल्याचं फील येईल. ज्यांना लस्सी आवडते ना त्यांना ही रेसिपी खूप खूप आवडेल. आणि त्याच्यावरती आपण थोडंसं ड्रायफ्रूट घालून घेऊयात. आणि पाहू शकता दिसायला खूपच सुंदर आणि छान अशी आपली ही रेसिपी तयार झालेली आहे. दही थोडंसं आंबटसर असेल तर अतिशय छान अशी चव येते. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचं आहे. आता तुम्हाला ते ॲक्च्युली मी पूर्ण ग्लास भरून घेतलेला आहे, तर ते व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्या आणि मग छान असं एन्जॉय करा. खरंच खूपच छान अशी ही रेसिपी आपली तयार झालेली आहे. आणि तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून आभार.